त्रास काय काय होता आपल्याला?
त्रास कमरेचा आहे जरा.
आणि कधीपासून होता हा त्रास?
1.5 महिना झालं.
एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय.
ट्रीटमेंट चांगली आहे.
बरं.
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय.
ट्रीटमेंट चांगली आहे.
बर बर. त्रास काय काय होता आपल्याला?
त्रास कमरेचा आहे जरा. बॅक पेन जास्त येत होता.
बर बर. कधी आणि कधीपासून होता हा त्रास?
थोडासा हात दुखत होता. स्टँडिंग असल्यामुळे जरा थोडे एक 1.5 महिना झालं.
जास्त.
हां.
बर. आता आज आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट केली. एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय तुम्हाला?
जास्त फ्रेश वाटायला जरा.
बर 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 बर.
आता ज्यावेळेस मी एक तासभर अर्धा घंटा उभा राहील त्यावेळेस मला कळेल, जाणवल की बाबा किती फरक.
हां. ओके, आम्हाला सांगा ना तुम्हाला.
100% सर, काय अडचण.
येस.